अभोणा नांदुरी रस्त्यावरील प्रभुराम वस्त्रालय या सुप्रसिद्ध व्यापारी अनिल अहेराव यांच्या घरी आज पहाटे दिनांक 20 ऑक्टोबर धाडसी चोरीची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका चोरट्याने दुकानाचे पुढील शटर लोखंडी रॉडच्या सहाय्यानं वाकवून गल्ल्यातील रोख 3000 आणि केतन आहेराव यांच्या उशाजवळ असलेला ओप्पो कंपनीचा सुमारे 15,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 18,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलेला आहे. चोरट्याने ही चोरी केल्यानंतर घराच्या मागील दरवाजातून पलायन केल्याचे समजत आहे. संपूर्ण घटना घराजवळील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली असून अभोणा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान दिवाळी सुट्टीच्या काळात अभोण्यात यापूर्वी घरफोडी आणि चोरीच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. मात्र आतापर्यंत कोणत्याही चोरीचा तपास लागला नसल्याने नागरिकांमध्ये कमालीची नाराजी व्यक्त होते आहे. या घटनेनंतर अभोणा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून कामानिमित्त बाहेरगावी असणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन अभोणा शांतता समिती सदस्यांनी केलेलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.